सध्या केशवनगर मुंढवा इन्व्हेस्टमेंटसाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हटला जातोय, कारण
तुम्ही केशवनगर मुंढवा इथे राहत असाल तर मी डायरेक्ट तुमचा 15 लाखाचा फायदा करणार आहे, कारण पुढच्या काही महिन्यांमध्ये खराडी टू मुंढवा नवीन ब्रिज लवकरच कंप्लीट होत आहे आणि तुम्हाला तो यूज करता येणार आहे आणि तो कंप्लीट होताच फ्लॅटच्या किमती डायरेक्ट 15% वाढणार आहेत. मी तुम्हाला दाखवत आहे मुंढवा मधला सगळ्यात प्रीमियम प्रोजेक्ट आणि एवढा प्रीमियम फ्लॅट तुम्ही फक्त 1 लाखात बुक करू शकता. 15 मजली टावर आहे आणि पोझिशन लवकरच मिळत आहे. एका फ्लोअरवर 5 फ्लॅट आहे आणि पूर्ण स्कीम 2 BHK flat मध्येच आहे आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर कार्पेट एरियाचे ऑप्शन आहेत. झिरो वेस्टेज फ्लॅट आहे, म्हणजेच फ्लॅटचा कोपरा कोपरा यूज मध्ये आहे. त्याचं सगळ्यात विशेष म्हणजे तुम्हाला इथल्या प्रत्येक एंट्रीला इटालियन स्टाईल फ्रेमिंग मिळणार आहे आणि दुसरं सगळ्यात विशेष म्हणजे इथे तुम्हाला डबल बाल्कनी सिस्टम मिळेल, जे की केशवनगर मुंढवामध्ये खूप कमी ठिकाणी आहे. 20हून जास्त एम्युनिटीज आहेत, त्यामध्ये टेरेस एम्युनिटीज आणि ग्राउंड लेवल एम्युनिटीज दोन्ही आहेत आणि सोबतच प्रत्येक घरासोबत फ्री कवर्ड कार पार्किंग सुद्धा आहे. बिल्डर खूप नामांकित आहे आणि 40+ प्रोजेक्ट ऑलरेडी कंप्लीट केले आहेत. आता तुम्ही घराची किंमत विचाराल तर 90 लाखापासून सुरुवात आहे. तर तुम्ही सुद्धा इस्ताबान बाय Gulmohar Development सोबत संपर्क साधा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा.